तळेगाव बोरी परिसरात वन्य प्राण्यांकडून पिकांची मोठी नासधूस, बंदोबस्त करण्याची मागणी, तहसीलदारांना निवेदन. शिरूर अनंतपाळ तालुक्यातील तळेगाव बोरी परिसरात वन्य प्राण्यांकडून पिकाचे मोठे नुकसान होत असून दुबार पेरणीचं संकट ओढवलंय. या प्राण्यांचा बंदोबस्त करावा या मागणीसाठी ज्ञानेश्वर पाटील यांच्यासह ग्रामस्थांकडून तहसीलदारांना 1 जुलै रोजी निवेदन देण्यात आलंय. शेतीमालाला हमीभाव नाही आणि त्यामध्ये हरिण कळप व अन्य वन्य प्राणी यामुळे शेतीतील पिकांचं नुकसान करतायत. हरणाच्या कळपामुळे शेतातील पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान होतंय. शेतकऱ्यावर दुबार पेरणीचं संकट आलेलं आहे. तर यामुळे सर्व शेतकऱ्यांची प्रशासनाला विनंती की लवकरात लवकर मार्ग काढावा व शेतकऱ्यांना दिलासा द्यावा अशी मागणी तहसीलदार गोविंद पेदेवाड यांना शेतकरी भागवत एकोरगे, आबाजी काळे, मनोहर काळे, बाळासाहेब सुरवसे, राजकुमार ठोके, एकनाथ शेंद्रे, अशोक एकारगे, नाथ शिवरे, बापूराव काळे, ज्ञानेश्वर पाटील आदींनी निवेदनाद्वारे मागणी केली आहे. विशाल क्रांती न्यूजसाठी राजकुमार काळे, शिरूर अनंतपाळ, लातूर.
करत आहेत, याचा बंदोबस्त प्रशासनाने लवकरात लवकर करावा. एकतर सोयाबीनला कसल्याच प्रकारचा हमीभाव नाही, यामध्ये हे वन्य प्राणी म्हणजेच हरिण हे मोठ्या प्रमाणामध्ये शेतीचं पिकाचं नुकसान करत आहेत आणि शेतकऱ्याला या ठिकाणी दुबार पेरणीचं संकट आलेलं आहे. तरी आमची प्रशासनाला विनंती आहे, माननीय तहसील साहेबाच्या मार्फत आम्ही विनंती केलेली आहे की याचा काही ना काहीतरी बंदोबस्त करावा आणि शेतकऱ्याला यापासून मुक्तता मिळावी. धन्यवाद.